साई भक्तांची फसवणूक केल्याची घटना प्रशासनाच्या निदर्शनास आलेली आहे. पोलीस विभाग त्यांच्या पद्धतीने कारवाई करणारच आहे, परंतु एक बाब नागरिकांची या निमित्तानं समोर आलेली आहे किंवा मागणी समोर आलेली आहे की हे जे साई प्रसादाचं जे काही साहित्य विकलं जातं संबंधित व्यावसायिकांकडून, ते अवाजवी दरानं विकलं जातं. तर याचा काहीतरी एक रेट सगळ्यांचं ॲव्हरेज करून त्याचे बोर्ड नगरपालिकेने लावावेत अशी एक मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तर निश्चितच आपण काही व्यावसायिक असतील, नागरिक असतील यांच्याशी चर्चा करून एक रेटचं ॲव्हरेज करून एक रेटचे बोर्ड लावूच. परंतु तरी देखील अशा पद्धतीने फसवणुकीच्या घटनांवर कडक कारवाई करायची जी बाब प्रशासनाच्या समोर आहे, त्यामध्ये हे जे फसवणूक करणारे जे आहेत यांचे व्यावसायिक किंवा यांचे जे दुकानं आहेत हे खरंच परवानगी घेऊन केलेले आहेत का, यांच्या व्यवसायाला नगरपालिकेची परवानगी आहे का, NOC आहे का, यांच्या ज्या जागा आहेत त्या त्यांच्या स्वमालकीच्या आहे की सरकारी जागा आहेत, याची सुद्धा आपण तपासणी करणार आहे. आणि निश्चितचपणे ह्याच्यावर जर कुठल्याही प्रकारे बिना परवानगी चालू असेल, सरकारी जागेत चालू असेल, अनधिकृतपणे चालू असेल तर आपण याच्यावर सक्त स्वरूपाची कारवाई देखील नगरपालिकेकडून करणार आहोत. साहित्याचे जे रेट आहेत किंवा दर आहेत ते काय असावेत याच्यावर अनेकांची मत मतांतर आहेत, प्रत्येक जणाचं वेगळं मत आहे, काहींचे आणि वस्तू सुद्धा समान दर्जाच्या किंवा समान क्वालिटीच्या नसतात, त्यामुळे प्रत्येक दर्जाच्या वस्तूचे वेगवेगळे दर असतात, त्याच्यामुळे काहींना ते पटतात, काहींना ते पटत नाही. म्हणूनच मी म्हटलं की याच्यामध्ये जे जेन्युइनली व्यवसाय करणारे, कायदेशीर व्यवसाय करणारे जे व्यावसायिक असतील आणि नागरिक असतील, ग्राहक असतील, यांच्याशी चर्चा करून आपण ते बोर्ड लावणार आहोत, जेणेकरून ते सर्वमान्य होतील. आणि सर्वमान्य असलेले जे दर आहेत, सर्वांशी चर्चा करून लावलेले जे दर आहेत, जर पुन्हा कोणी काढले तर त्यांच्यावर मी निश्चितचपणे आपण फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करू. आणि आपण सगळे बघत असाल की जिल्हाभर अनधिकृतपणे जे व्यवसाय चालतात त्याच्यावर कारवाईचा एक मोहीम प्रशासनानं सुरू केलेली आहे. मुळात ही मोहीम माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडून आदेश आहेत की याच्यामध्ये जे अनधिकृत व्यवसाय आहेत त्याच्यावर नगरपालिकांनी सक्त स्वरूपाची कारवाई करावी. पोलीस प्रशासनाला, नगरपालिका प्रशासनाला व अन्य जे स्थानिक प्रशासन आहे तर सर्वांना असे सक्त आदेश दिलेले आहेत. त्यामुळे ही मोहीम आपण जिल्हाभर चालू केलेली आहे. शिर्डीमध्ये सुद्धा या प्रकारचे आदेश आहेत की नगरपालिकेने असेल, पोलीस प्रशासनाने असेल, सक्त कारवाई करावी. आम्ही काही दिवसापूर्वी, आता 2-3 दिवसापूर्वी कारवाई केलेलीच आहे. पुढची कारवाई कुठली असावी याबाबत आम्ही आता सर्वे करत आहोत आणि निश्चितचपणे हे जे अनधिकृत व्यवसाय आहेत यांना पुढच्या मोहिमेत देखील आपण जिल्हा प्रशासनाच्या आदेशानुसार कारवाई करणार आहोत.